चंद्रकांत पाटील यांनी भर पावसात महिलांसाठी कृतज्ञता मेळाव्याचं केलं आयोजन. कुठलीही निवडणूक जवळ आलेली नसताना मी पावसात भिजलेलो आहे, कारण या सगळ्या महिला आमचं अभिनंदन करण्यासाठी आलेल्या आहेत. त्यांची अशी इच्छा होती की पावसात एक कार्यक्रम करावा. आई प्रतिष्ठानच्या वतीनं महिलांसाठी कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि विद्यार्थिनींना मोफत साहित्य यावेळी वाटप करण्यात आलेलं आहे आणि या मेळाव्यात मोठ्या संख्येनं महिला उपस्थित झालेल्या आहेत.
कुठलीही निवडणूक जवळ आलेली नसतानाही मी पावसात भिजलो आहे. तो या सगळ्या महिला ज्या एका अर्थाने तीव्रतेने आल्या की सरकारचं आम्हाला अभिनंदन करायचं, सरकारचं आम्हाला आभार मानायचे आणि आमची घरं करा. त्याच्यामध्ये त्यांची इच्छा होती की पावसातही कार्यक्रम करा. मी म्हटलं मी भिजलो तर काय फरक पडला, म्हणून आम्ही पावसात कार्यक्रम केला. या समाजातल्या खूप महिला प्रामुख्याने आणि पुरुष सुद्धा मान्यवर ज्यांनी यश मिळवलं अशांचे सन्मान होतो, तेही मी आठवून.
Bureau report, SBN Marathi, Solapur.